भाजपचे मंत्री जयकुमार गोरेंना देवेंद्र फडणवीस वाचवतायत असा आरोप एकनाथ खडसेंनी केला आहे. तर देवेंद्र फडणवीसांनी कशाच्या आधारे रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यावर आरोप केले असा सवाल शरद पवार गटाचे आमदार शशिकांत शिंदे यांनी केला आहे. रोहित पवार आणि सुप्रिया सुळेंना सह आरोपी करा अशी मागणी त्यावर गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एका चर्चेदरम्यान गोरे प्रकरणातल्या आरोपींच्या संपर्कात सुप्रिया सुळे आणि सत्ता विरोधी पक्षाचे एक आमदार होते असं म्हटलं होतं आणि त्यावर आज विधिमंडळात कसे पडसाद उमटलेत आपण पाहूया.
असा आहे, माननीय मुख्यमंत्री गोरेंना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे तपासाची दिशा जी आहे ते दृष्टीकडे वळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. जर त्याच्यामध्ये दोषी असेल तर कारवाई करावी.
पोलिसांनी सर्व गोष्टीची माहिती घ्यावी, गृह खात्याला माहिती परफेक्ट द्यावी आणि या संदर्भामध्ये खरोखरच या बाबतीमध्ये या आमच्या नेत्यांचं नाव घेतलं, त्यांचा त्यात सहभाग आहे का? कारण एखादा शब्द बाहेर निघाला की त्याची चर्चा वेगळी होते आणि ती चर्चा वेगळी झाली की मग त्याला वेगळ्या प्रकारचा रंग दिला जातो. आणि माझी अपेक्षा आहे की ज्यावेळेला आपण मुख्यमंत्री आणि गृहमंत्री विश्वास दाखवतो त्यावेळेला त्यांच्याकडून ही तर माझी अपेक्षा आहे की एखाद्याला फोन केला आणि माहिती घेतली म्हणून या कटाचे जे सूत्रधार होत असतील अशा प्रकारचा आरोप करणं हे कितपत योग्य आहे.
अशा पद्धतीचं सगळं कटकारस्थान यांनी केल्यामुळं आज पूर्णपणे म्हणजे जातीयवाद, भ्रष्टाचार आणि गुंडागिरी हे पवारांची खासियत आहे. आणि आता त्याच्यावरती गुंडागिरीवरती शिक्का मोर्त पडला की बाबांनो, रोहित पवाराच्या कॉन्टॅक्टमध्ये या पश्चिम महाराष्ट्रातले सगळे नामचीन गुंड आहेत, ज्यांच्यावरती मोका लागला आहे, ज्यांच्यावरती मोका लागून जे बाहेर सुटलेले आहेत, जे दादागिरी करतात, खंडण्या वसूल करतात, हत्या करतात, अशी सगळी लोकं त्यांच्या संपर्कात आहेत. त्यामुळं त्यांनी हे प्रकरण केलं, हे समोर आल्यामुळं त्यांना कुठलं तोंड दाखवायला जागा राहिली नाही. माझं तर म्हणणं असं आहे की सरकारने या विषयामध्ये त्यांना सहआरोपी केलं पाहिजे या प्रकरणामध्ये.